आज आपण बघितलं की आज रविवारी येता जाता ट्रॅफिक किती आहे, तर पर्यटन व्यवस्था उभी करायला लागेल, जेणेकरून पर्यटन आल्यानंतर त्या ठिकाणी फिरतील, तेव्हाच आपल्या महिलांना असेल सर्वसामान्य रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल. असे भरपूर प्रश्न या मतदारसंघामध्ये, त्या सगळ्यासाठीच आपल्याला त्या विधानसभेमध्ये जायचंय आणि आपल्या सगळ्याच माता भगिनींची सगळ्यांची त्या ठिकाणी आशीर्वादाची मला गरज आहे. पण मी प्रामुख्याने सांगेल की आदिवासी समाजाचं माझ्या खास असं वेगळं प्रेम आहे, त्या माता भगिनींचं त्या ठिकाणी माझं प्रेम आहे, त्यांचा एक विश्वास आहे की आपल्या घरातला मुलगा आहे, आपला जवळचा कोणतरी आहे, आपला कोणतरी एक.
हे लोकांबरोबर राहून आपला कधीही भला होणार नाही. म्हणून आज आपण जो निर्णय घेतलेला अतिशय चांगला आहे. नितीन दादा सारखी जी व्यक्ती आहे, अतिशय प्रेमळ आहे, काम करणारे आहे. आज आपल्या लोकांना रोजगार नाही. काय रानगाव पटेल रोजगार आहे आपल्याला? काहीच नाही. रोजगारासंदर्भात कोण बोलतंय? आजपर्यंत रोजगारासाठी कोणी संधी आणली आपल्याला? कुठल्या योजना आणल्या? कोणी आणल्या नाही. फक्त विकास विकास नावाने बोंबलणार आणि विकास खऱ्या अर्थाने आपल्या शेवटच्या घटकापर्यंत आपल्या आदिवासी लोकांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून दादांच्या ज्या काही संकल्पना आहेत, जो माझा आदिवासी बांधव आहे तो ग्रामीण भागात आहे, ग्रामीण भागातल्या आदिवासींना तुझा जागेवर रोजगार कसा मिळेल, आज तो काय भाजीपाला करतोय त्या भाजीपाल्याला चांगला भाव कसा मिळेल, या खूप काही संकल्पना त्या दादांच्या डोक्यात आहेत. म्हणून या तालुक्याचा, या आदिवासी समाजाचा खऱ्या अर्थाने जर उद्धार करायचा असेल तर नितीन दादा सारखा आमदार आपल्याला निवडून दिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून या क्षणी मी तुम्हा सर्वांच्या वतीने सांगतोय का नितीन दादाला आमदार केल्याशिवाय आपण गप्प राहायची नाही, अशी सर्वांनी या ठिकाणी एक निर्धार करायचा आहे. आणि खरोखरच तुम्ही जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो.
आदिवासी समाजामध्ये तो बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहे. आपण जर तालुक्याच्या आदिवासी बांधवांची परिस्थिती बघितली, मला तर तुम्हाला आदिवासी बोलणं हे सुद्धा कुठंतरी हृदयाला टोचतं, कारण आदिवासींनी सुद्धा किती दिवस किती वर्ष आदिवासी म्हणून या समाजामध्ये जगावं, त्याला पण काहीतरी एक सीमा आहे. म्हणून आपण आता जागरूक झालो पाहिजेत. आपण आता सुज्ञ नागरिक आहोत. पूर्वी जशी गावातला एक माणूस बोलायचा आणि आपण सर्व लोक त्याचं ऐकून करायचो, आता ती परिस्थिती राहिली नाही. मग इंटरनेटचा जमाना असेल, आता सर्व मुलं बाळं आपली प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड फोन आहे, त्या-, त्यामुळे आपण आता जागरूक झालेलो आहोत. म्हणून येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा माणूस, आपल्यासाठी काम करणारा माणूस आणि आपली ज्याला तळमळ आहे, आपल्या बाबतीत ज्याला ज्याच्या डोक्यामध्ये विचार आहे, ज्या वेळेला आम्ही आदिवासी भागामध्ये फिरत असतो त्यावेळेला नितीन दादा माझ्याशी चर्चा करतात का बाबू ह्या आदिवासी समाजाच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला काम करायला पाहिजे. नुसते तुम्हाला रोड, लाईट आणि पाणी दिले दिला म्हणून काय आपला चूल चालत नाही, तर आपली चूल चालवण्याचं काम या तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही आमदाराने केलेलं नाही, हे मी आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे सांगेन. तर असा तुमच्या बाबतीत विचार घेऊन चालणारा नेता जो आपल्याला या दोन तालुक्यासाठी दोन तालुक्याला लाभलेला आहे, म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी आपल्या सर्व बांधवांना विनंती करेन की आपण जास्तीत जास्त जोमाने काम करून नितीन दादांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये आपण, आपण पाठवाल, त्यात काही तिल मात्र शंका नाही, अशी मी आशा या.
की आपल्या घरातला मुलगा आहे, आपला जवळचा कोणतरी आहे, आपला कोणतरी एकदम घरातला हक्काचा माणूस आहे जो आपला नेहमीच काम करू शकतो. आपल्याला आता आपण लोकांनी आश्वासनं दिली, पण आज त्यांना आश्वासन देत आहोत तुमचं प्रामाणिकपणे काम करेल आणि तुम्हाला तेच शब्द या ठिकाणी देतो. तुम्ही जो विश्वास टाकलाय तो कधीही त्याला तडा होऊ देणार देणार नाही. तुमचं हॉस्पिटलचं काम असेल, महसूलचं काम असेल, स्कूलचं काम असेल, काही काम असेल, तुम्ही हक्काने त्या ठिकाणी भाऊ म्हणून कधीही तुम्ही रात्री अपरात्री कधीही सांगा, ते प्रत्येक काम करायचा प्रयत्न या ठिकाणी करेल. त्या ठिकाणी सगळेच माझे पदाधिकारी आहेत, ते त्याच्या व्यवहारात काम करतातच आहेत, ते नेहमीच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतातच. त्याच्याबरोबर माझा जो नंबर तुमच्याकडे नसेल तो तुम्ही घेऊन ठेवा. तुम्ही मला कधी हक्काने भाऊ म्हणून फोन करा, तुमचं प्रत्येक काम करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. दोन महिन्यानंतर जसे सगळेच पालिका या ठिकाणी मार्गदर्शन करताना बोलले की दोन महिन्यानंतर तुम्हाला तुमचा आमदार भेटणार आहे, तुमचा हक्काचा आमदार भेटणार आहे, तुमच्यातला कोणतरी आमदार होणार आहे. तुमच्या कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न असेल, कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न असेल, कायमस्वरूपी लाईटचा विषय असेल, या सगळ्या विषय कायमस्वरूपी कसे मिटतील याच्यावरच येणार काम करूया. त्यासाठी तुमचा आशीर्वाद हा मोलाचा आहे. आज आमच्याकडे कुठल्याही प्रकारची सत्ता नाही का कुठल्याही प्रकारचा तुम्हाला देण्यासारखं काही नाही, पण तुम्ही ज्या विश्वासाने या ठिकाणी येतात, रोज कुठल्या ना कुठल्या वाडीतला आदिवासी समाजाचा प्रवेश या ठिकाणी होतोय आणि त्या आदिवासी बांधवांचा, त्या महिलांचा, माता भगिनींचा एक विश्वास आमच्यावर आहे की नाही बाबा, नितीन सावंत ज्या दिवशी आमदार होईल तेव्हा माझ्या घरातला आमदार होणार आहे, माझं कुठलंही काम असेल तर तो करणार आहे. हा विश्वास तुमच्या, म्हणून त्या विश्वासाने तुम्ही येणार आहे, येता. तुमच्या विश्वासाला कधी तडा जाणू देणार नाही हा शब्द त्या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि तुमचा आशीर्वाद माता भगिनींचा असेल, युवकांचा असेल, कायम माझ्या पाठीशी राहो हीच गणपती बाप्पाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.